मोरया, मंगल मूर्ती बाप्पा मोरया. चला तर मित्रांनो, आपल्या गणपती बाप्पाचं आज पाच दिवसाचं विसर्जन आहे. तर आता अ, आरती वगैरे घेऊ आणि विसर्जन विसर्जनाची तयारी करू. चला.
कर बाप्पा कर, हा कर.
पाया पड, पाया पड.
पाय पड बाप्पाचे, पाय पड बाप्पा, सुखू दे.
हा.
पा दे बाप्पाला, पा. हा हा पा.
हा.
हा.
फोटो काढायला असं उभा राहा. इथं उभा राहा. तो बघ काका फोटो काढतोय बघ. असं अशी घडी घालून टाक त्याची, अशी घडी, ती अशी घडी घालून टाक. असं उभा राहा, तिकडे बघ, तिकडे बघ.
आई. हा, उचल उचल.
घेतला तरी चालेल आपले.
हे पाना बाबा का
बापूंनी सगळं दिलं होतं माहिती आहे?
हा?
ते काय होतं माहितीये बाबा, लगेच ते विसर्जन तरी.
अरे अरे बाबू, त्याला घ्या तुझे.
काय नाही करत आहे तो.
ते नाही ना दिवस.
का काय?
प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित परा गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणवर वंदना, सरळ सोन.
हा.
काय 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 काय?
फोटो काढ ना.
हे सगळं.
आणि या घे सत्री दे या.
आई मला घरून नाही का?
तिथे पिशवी आहे ना ती माझी पटेलची, त्याच्यात खाली आहे बघ मोकळाच.
या पारसा दे.
कापड.
काय? अरे माझी फुलं बावलं.
मोरया मंगल मूर्ती
उचलले माझ्या.
गणपती बाप्पा.
बस बस सोडा.
इकडे ना मी बाहेर गेलो.
थांबा एक मिनिट थांब.
कुठे पहिला?
मी बाहेर गेलो.
चल सगळं सगळ्या रूम मध्ये फिरूया.
किचन मध्ये
सगळंच. ओके.
लाईट.
त्या रूम मध्ये चल, समोरच्या इकडे.
अरे फॅन लाईट बंद कर.
तुझ्या रूम मध्ये तू ये इकडे बाहेर.
भाऊ ती पण उचला ना, दोन्ही एकत्र गेलो होतो.
आता.
हम्म.
हम्म थांबा आता.
चल चल पुढे.
हे बाहेरच्या लाईटी लावा.
काढू
थांबा इथं, बाहेर नका, इथंच थांबा.
जरा आता उलटा ना. उलटा उलटा ना करायचं.
ये. गौरी माते की.
ते पैसे
प्लस बाहेर पडली का ती सुपारी मला?
ये.
तरी सांगा. चपला बाजूला कर तुझं, चपला बाजूला कर पटकन.
दोन मिनिटं खाली ठेव. तुम्ही येत
तिथे चल, तिथे चल.
नाही चल, वाक वागता येईल ते.
नाही, दोरी आहे ना.
जरा बॅलन्स बघा, दोन्ही साईडला वार.
थांब थांब, मा- पुढे घ्यायला गेलं.
आहे का बरोबर?
नाही, तुझा बघ पहिला.
मला ठीक आहे हा.
तुला बॅलन्स भेटतं का?
तुझ्या भाऊ ही वायर इथून जरा वर करा.
मोरया ये चल.
मोरया.
चला मित्रांनो, फायनली निघले गणपती आपल्या गावाला रिटर्न. पाच दिवसाचे, अजून दहा दिवसाचे पण आहेत. तर मस्त मजा आली गणपतीमध्ये आम्हाला, खेळायला पण मजा आली आणि एन्जॉय करायला पण मस्त मजा आली. चला आता जातो नदीवरती, किती गणपती असतील ते तुम्हाला दाखवतोच.
अरे फोटोग्राफी.
मोरया मोरया, गणपती बाप्पा मंगल मूर्ती
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया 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 मोरया. मस्त पाऊस पण आलाय विसर्जनाला.
गणपती बाप्पा
मोरया मंगल मूर्ती. पावसाचं आगमन झालेलं आहे गणपती बाप्पाच्या विसर्जनाला. भिजूया आता आपण. गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती जय. सो मित्रांनो, आपण आता इकडे आमच्या नदीवरती आलेलो आहे. आता इकडे विसर्जनाला भरपूर गर्दी आली आहे. अजून गणपती यायचे आहेत, जेवढे पुढे आले काय कायचे विसर्जन झाले आहेत. हे बघा, ह्या साईडला नगरपालिकेची हद्द, या साईडला नांदगावची हद्द. नगरपालिकेने त्यांची त्यांची व्यवस्था केलेली आहे सगळे सुरक्षित. आणि इकडे ग्रामपंचायत आमचे <laughs> हा ते सांगितलं आहे.
आता बोल इकडं पनवेल नगर, पनवेल पनवेल मतदारसंघ आणि इकडं उरण मतदारसंघ.
<laughs> हे न मध्येच नदी आहे. पनवेल मतदारसंघ आणि इकडे उरण मतदारसंघ. आणि हे इकडे आमचे मस्तच.
हे व्हिडिओ कर. झाली आरती. मोरया. गण मोरया मोरया. पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप. गडावर बैस अवतार पांडुरंग नाचे वीर ज्ञानी आरती ज्ञान राजा.
सेविती साधू संत मन वेदला माझा आरती ज्ञान राजा. ते ताट करी उभ्या गोपीक नारी नारद तुंग गायन करी आरती ज्ञान राजा. सेविती साधू संत मन वेदला माझा आरती ज्ञान राजा. दिव्य बोले.
ओ व्हिडिओ करा का ऊन येताना.
त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या धनं त्वमेव त्वमेव गायेन वाचा पूजा करावा समृद्ध व्हा करोमि यज्ञं सकलं समर्पयामि. अच्युतं केशवं नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनाथं रामचन्द्र. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे राम हरे राम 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 हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गौरी माते की जय. सदा सर्वदा योग तुमचा करावा, तुझे कारणी देह माझा पडावा. नको गुणवंता अनंता रघुनायक.
काय सोडायचा होता का?
फायनली पाच दिवसाच्या गणपतीचे विसर्जन झाले आमच्या गावातील नांदगावची. तिकडे नगरपालिकेचे आहेत, तिकडे चालू आहेत. तिकडे काय अ, रात्री बारा वाजेपर्यंत चालूच राहतील, कारण की सिटीमधले येतील पब्लिक, त्याच्यामुळे ते चालू चालूच राहतील. आमच्या गावातले हे अ, झाले विसर्जन पूर्ण झालं आमच्या गावातलं. बाकी इकडे चालूच आहेत. चला आता घरी जाऊन आरती घेऊया आपण, शेवटची आरती. चला मित्रांनो, गणपती फायनली गेले. आता आपण आरती घेऊया इकडे. हम्म, मकर बघा कशी खाली खाली वाटते आता. मोरया. नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशोरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.